नमस्कार, सांगावावर आपण पाहतोय ठळक बातमी. भूम परांडावासी मतदारसंघातील भगवान बाबा भक्तांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पूर्वी सुरू असलेली भूम ते भगवानगड बस सेवा पुन्हा चालू होईल अशी खात्री खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या पत्रानं दिली आहे. लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा भूम भगवानगड बस सेवा सुरू होत आहे. यामुळे भूम परांडा वाशी मतदारसंघातील हजारो भगवान बाबा भक्तांची सोय होणार आहे. मतदारसंघात मोठ्या प्रमाणात भगवान बाबा भक्त आहेत. भगवान बाबांच्या भक्तांच्या विनंतीला मान देऊन तातडीनं आगार नियंत्रकांना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी तात्काळ बस सेवा सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत, अशी माहिती भूम तालुक्यातील स्थानिक भगवान बाबा भक्तांकडून मिळत आहे. तालुक्यातून दरवर्षी विजयादशमीच्या दिवशी हजारोंच्या संख्येनं भगवान बाबा भक्त भगवानगडाला जातात. तसेच इतर दिवशी देखील श्री संत भगवान बाबांचं दर्शन घेण्यासाठी लोकांचा ओघ चालूच असतो. भक्तांच्या दृष्टीने खासदारांनी पत्राद्वारे बससेवा सुरू करण्याची अधिकाऱ्यांना दिलेली सूचना महत्वाची असून लवकरच भूम ते भगवानगड एस टी सेवा सुरू होऊन अंमलबजावणी व्हावी अशी भक्तांची मागणी आहे. भूम परांडा वाशी मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्ते श्री भगवान बांगर यांनी या संदर्भात Sangava न्यूजला माहिती दिली. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.